बोला बोला बोला, येतो आवाज.
कोर्टापुढे युक्तिवाद झाला. त्यांनी 10 दिवसाचा पोलीस रिमांड मागितली होती, पोलीस कस्टडी. त्याच्यामध्ये 10 मुद्दे त्यांनी घेतले होते की ह्या मुद्द्यावर आम्हाला 10 मुद्द्यावर त्यांची पोलीस कस्टडी पाहिजे. त्याच्यावर 31 डिसेंबरला 15 दिवसाची पोलीस कस्टडी त्यांनी दिलेली होती. त्यापैकी तेच मुद्दे 10 मुद्दे त्यांनी परत सांगितलेले होते की आम्हाला त्या बाकीच्या गुन्ह्यात तपास करायचा, यांची प्रॉपर्टी वगैरे चेक करायची, हे करायची. त्याच्यामुळे कोर्टानं आज दोन्ही सरकारी वकिलांनी त्यांनी आमचा युक्तिवाद ऐकला आणि कोर्टानं त्यांना पोलीस कस्टडी मागण्याचा अर्ज होता, तो त्यांचा फेटाळलेला आहे आणि मॅजिस्ट्रेट कस्टडी दिलेली आहे.
हात खाली घेता का मोबाईल? पलीकडून घ्या हात खाली. अलीकडे घ्या थोडं पाठीमागे. मोका लावण्यात आला
नाही, असं बिलकुल कोर्टापुढं काही नाहीये. कोर्टापुढं आता आतापर्यंत आमच्याशी कुठं निदर्शनास आलेलं नाही किंवा काही नाही. कारण आता आज फक्त जी काही एक्स्टॉर्शनची केस आहे त्या संदर्भात आजची केस सुनावणी झालेली होती आणि मोका लावण्याच्या संदर्भात किंवा दुसऱ्या गुन्ह्याच्या संदर्भात असं आतापर्यंत ह्या कोर्टापुढे तरी अर्ज आलेला नाही.
मोका लावला असेल तर काय अडचणी निर्माण होऊ शकतात? मोका लावला असेल तर काय अडचणी
नाही, आता
थोड़ा बूम ऊपर लो ज्ञानेश्वर भाई,
निर्माण होऊ शकतात?
त्या पुढच्या वेळेस आम्ही बघू, सांगू तुम्हाला.
बूम ऊपर लो ज्ञानेश्वर भाई.
पण मोका लावल्यानं काय त्यांचा तसंही ह्या आतापर्यंत जो तपास आतापर्यंत झालेला आहे त्या तपासामध्ये त्यांनी सांगितलं की आम्हाला दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना तपास करायचा आहे, पण कुठेही तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा सहभाग आलेला नाही.
हॅलो, हा बोला ना. Okay okay.
हे आम्ही कोर्टाला स्पेसिफिक आर्ग्युमेंट केलेलं आहे की गुन्ह्यामध्ये त्यांचा जो
अरे बहुत एड़े चाले करते हो अपने पास.
दुसरा देतो लगेच.
103 BNS खाली गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा कुठलाही सहभाग, ऑन the contrary त्यांनी असं मागितलं होतं की आम्हाला त्यामध्ये त्यांचा तपास करायचा, त्या गुन्ह्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात आम्हाला तपास करण्यासाठी परत 10 दिवसाची पोलीस रिमांड मागण्याचा अर्ज त्यांचा होता. त्याच्यामुळं त्या पद्धतीमध्ये किंवा त्या तपासामध्ये वाल्मिक कराड यांचा त्या गुन्ह्यामध्ये कुठेही सहभाग आलेला नाही.
आता सर एमसीआर झालेला आहे, आता काय प्रोसेस असणार आहे पुढं?
पुढची प्रक्रिया काय? पुढची प्रक्रिया काय? आता पुढे काय? पुढे काय?
एफसीआर मध्ये दिलाय.
पुढे काय?
सर, तुम्ही आर्ग्युमेंटमध्ये, सर, तुम्ही आर्ग्युमेंटमध्ये कर्नाटक हायकोर्टच्या संदर्भात सायटेशन दिलंय.
आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय? आता पुढे काय?
नाही, आम्ही त्यांना हां सांगा.
दावा केलेला आहे.
अरे ये
नाही, आता आम्ही जमानतचा अर्ज आज दाखल केलेला आहे, त्याच्यावर 2-3 दिवसात सुनावणी अपेक्षित आहे ह्या गुन्ह्यामध्ये. कारण MCR झाल्यामुळे आम्ही आता जमानतीचा अर्ज आजच दाखल केलेला आहे, त्याच्यावरती कोर्टाच्या ह्याच्याप्रमाणे 2-3 दिवसात सुनावणी.
पण मकोका दाखल झाला तर यामध्ये
काय प्रोसेस असणार आहे पुढे? मकोका दाखल झाला तर ते कुठल्या कस्टडी
नाही, त्यांना पुन्हा कस्टडी मागतील ना, ते दुसऱ्या गुन्ह्यामध्ये कस्टडी मागतील. मोका लागला ती प्रोसिजर वेगळी आहे, कोर्ट आहे, त्या पद्धतीने बाकीची प्रक्रिया चालेल त्याच्यामध्ये.
कोर्टामध्ये ज्यावेळेस आर्ग्युमेंट सुरू होते सर, त्यावेळेस
तुम्ही कर्नाटक हायकोर्टच्या
10 मुद्दे काय होते?
मोका लावण्या संदर्भात काही झाल्या होत्या का?
10 मुद्दे काय होते?
10 मुद्दे नवीन काही नव्हते त्याच्यामध्ये की आम्हाला त्या गुन्ह्याचा तपास करणं आहे, बाकीच्या 3 गुन्ह्याचा रेफरन्स झालेला होता की दुसरा एक अट्रॉसिटीचा आहे, हा 103 BNSचा गुन्हा आहे, त्याच्यामध्ये यांचा तपास करायचा आहे.
अहो दिलंय ना, अहो लिंक ना दिलंय, लिंक दिलंय, लिंक उचलली तुम्ही, उगाच येड्यावानी काऊन करताय तुम्ही? एक मिनिट बघा ना तुम्ही.
आणखी यांचे कुठे साक्षीदार आहेत का आणि ह्या संदर्भात त्यांनी कुठं कुठं प्रॉपर्टी घेतलेली आहे किंवा कुठं बाहेर राज्यात आहे, बाहेर देशात प्रॉपर्टी घेतलेली असेल, अशा संदर्भात आम्हाला तपास करायचा आहे.
आता जाऊ द्या, ते ऍडजस्टमेंट करून घ्या तात्पुरता, पुन्हा नंतर बाईट देतो कंप्लीट. सर होत नाहीये, इथे ऊन आहे, हीट आहे खूप मोठी, गरम होते.
असे मुद्दे होते, ते सगळे मुद्दे कोर्टानं काय ग्राह्य धरलेले नाही. ते सगळे
बरं ठीक आहे, आता
मोहसिन भाई तुम्हारी मुंडी.
मुद्दे ग्राह्य धरून कस्टडी देण्याचं कोर्टानं नाकारलेलं आहे.
बघू, आता नाही काय करता येणार, सॉरी.
सीआयडीनं तपास युक्तिवाद सुरू होता त्यावेळेस सीआयडीनं मागणी केली होती का की मोका संदर्भात काही
तुम्ही एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं
कर्नाटक हायकोर्टच्या
पत्र दिले
कर्नाटक
दिला तो काय होता?
त्यांना
अशोक.
नाही, नाही,
लढा लढा, कुठे लढा?
आतापर्यंत पुढे येईपर्यंत असं कुठेही आम्हाला त्याला अर्ज नाहीये की त्यांना मोकोका लावलेला आहे किंवा त्या गुन्ह्यात घेतलेला आहे.
तुमच्यापाशी का?
मोहसिन मुंडे नीचे, थोडा नीचे.
आतापर्यंत आम्हाला त्या संदर्भात माहिती नाहीये.
बोला. 10 वर्षाच्या गुन्ह्यात 15 दिवसांची पोलीस कोठडीचा एक मुद्दा तुम्ही मांडला.
आतापर्यंत माहिती नाही. हो, आम्ही त्याच्यात असा मुद्दा मांडला की बुवा हे जे त्यांच्या 10 वर्ष, एक वर्ष असं नाही की फक्त 10 वर्ष, मॅक्झिमम 10 वर्ष शिक्षा याच्यामध्ये आहे.
मोहसिन वैसी रुको.
त्याच्यामध्ये एक वर्ष ते 10 वर्ष अशा संदर्भात शिक्षा असल्यामुळे आमचं असं म्हणणं होतं की 15 दिवसाची कस्टडी दिलेली आहे ती पूर्ण आहे. त्याच्यामध्ये त्या 15 दिवसात पूर्ण तपास झालेला आहे. त्या पुन्हा कस्टडी मागण्याचं तसं आवश्यकता इन्व्हेस्टिगेशन एजन्सीला नाही असं आम्ही आमचं म्हणणं मांडलं. ते ग्राह्य धरलं.
सर, एक सर, तुम्ही कर्नाटक हायकोर्टचं एक सायटेशन दिलं होतं सगळ्या प्रकरणामध्ये. एक्झॅक्टली काय, थोडं ब्रीफ द्याल का?
नाही, त्याच्यामध्ये आम्ही हेच सांगितलं की ज्या शिक्षेच्या त्यामध्ये 10 वर्षापर्यंत शिक्षा आहे, त्या 10 वर्षापर्यंत जी शिक्षा आहे त्याच्यामध्ये आमचं म्हणणं होतं की पहिला 40 दिवसाचा तपास आहे ते 15 दिवस तुम्ही पोलीस कस्टडी मागू शकता असं आम्ही त्याच्या कर्नाटक हायकोर्टचा दाखला दिला होता.
धक्का मत उधर से.
त्याच्यावर केलेला आहे.
तुम्ही ढकलू नका इकडं आम्हाला.
कोण ढकल रहा?
सर, एक हिंदी सर, आप सर थोडे
Okay sir, thank you.